ज्येष्ठ कलाकारांना मिळणाऱ्या मानधनात भरीव वाढ, खासदार धनंजय महाडिक यांच्या पाठपुराव्याला यश. वृद्ध साहित्यिक आणि कलाकारांना दरमहा पाच हजार रुपये मानधन मिळणार. ज्येष्ठ कलाकारांना राज्य शासनाकडून मिळणाऱ्या मानधनामध्ये वाढ करण्यात आली आहे. खासदार धनंजय महाडिक यांनी त्यासाठी पाठपुरावा करून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सांस्कृतिक मंत्र्यांना पत्र लिहिलं होतं. आयुष्यभर ज्यांनी कलाक्षेत्रात काम केलं अशा कलाकारांना सन्मानाने जगता यावं, तसेच त्यांच्या कलेबद्दल आदर व्यक्त व्हावा यासाठी राज्य शासनाकडून दिल्या जाणाऱ्या मानधनात वाढ करावी अशी मागणी खासदार धनंजय महाडिक यांनी केली होती. यापूर्वी राज्य शासनाकडून वृद्ध साहित्यिक आणि कलाकारांना दरमहा केवळ एक हजार रुपये मानधन मिळत होतं. मानधनाची ही रक्कम अत्यंत अपुरी होती. त्यामुळे खासदार धनंजय महाडिक यांनी वृद्ध कलावंतांच्या व्यथा आणि अपेक्षा जाणून घेत मानधनात भरीव वाढ करावी अशी मागणी केली होती. त्यानुसार आता राज्य सरकारच्या वतीने वृद्ध साहित्यिक आणि कलाकारांना दरमहा पाच हजार रुपये मानधन देण्यात येणार आहे. राज्य शासनाने सुमारे पाचपट मानधन वाढ केल्याने राज्यातील कलाकारांमध्ये समाधानाची भावना आहे. तर खासदार महाडिक यांनी याप्रश्नी पाठपुरावा केल्याबद्दल अनेक कलाकारांनी खासदार महाडिक यांचे आभार मानले आहेत.